Chandrapur जिल्ह्यातील आदिवासी बहुल म्हणून ओळख असलेल्या कोरपना तालुक्याच्या भागातील समस्यांचा वाचा फोडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आबिद अली, प्रदेश सहसचिव यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. परिसरातील शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन शासनाचे प्रशासनाचे लक्ष वेधले.
या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. शेकडो शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. आमची मूळ मागणी होती वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करणे. या बाबतीमध्ये गेल्या 3 दशकापासून लोक शेतकरी त्रस्त झालेले आहे आणि अनंत अडचणी निर्माण करून त्यामध्ये वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 होत नव्हत्या आणि त्या बाबतीमध्ये शासनानं वेळोवेळी अलग अलग परिपत्रक काढले आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा जरी मदत करण्याचा प्रयत्न केला तरी मात्र प्रशासनाकडून योग्य दिशेने त्याच्यावर कारवाई होत नव्हती. यासाठी आज आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना, माननीय मुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांना निवेदन दिलं आणि सांगितलं की भूमिधारी जे मूळ मालक शेतकरी आहे त्यांच्या ऑनलाईन नोंदणी करताना 2001मध्ये आपण वर्ग 2 नोंद करून टाकली आणि त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एकाच जात्यामध्ये भरडण्याचं काम केलं जात आहे. म्हणून भूमिधारी जे शेतकरी आहे त्यांच्या वर्ग 2च्या वर्ग 1 जमिनी गाव पातळीवर शिबिर घेऊन एका एका गावातील भूमी अभिलेख अधिकारी, त्याचबरोबर तलाठी, मंडल अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये निर्णय घेऊन ज्या गावात भूमिधाऱ्यांच्या जमिनी चुकीने नोंद झालेल्या आहेत त्या वर्ग 1 करण्यात याव्या. त्याचबरोबर या ठिकाणी जो गैरप्रकार आणि लोकांची पिळवणूक होत होती त्यावर कुठेतरी आळा बसावा. संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे घोळ सुरू आहे तो घोळ थांबवावा. ज्या ठिकाणी पैसे दिल्याशिवाय कामं प्रशासनाकडे जर होत नसेल तर जनतेची सेवा कसली, तर या पद्धतीनं लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि GRLA कंपनीने उत्खननाची परवानगी जरी 2017च्या शासन निर्णयानुसार घेतली असेल किंवा या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी 1 ते 22 साठी टाकून दिलेले आहे, सर्व अटी भंग केल्या. पोलीस प्रशासन गाडी लावतात, महसूल विभागाकडे देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता ते गाड्या त्या ठेकेदाराकडे जातात. एकीकडे त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशमध्ये नमूद आहे का अंधारामध्ये रात्री 6 नंतर उत्खनन करता येणार नाही. त्या कंपनीनं कोट्यावधी रुपयाचं ज्या महसूल बुडवीत उत्खनन केलं आहे त्याची चौकशी झाली पाहिजे, त्या पंचनाम्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यावर दोन खनिजाचा स्वामित्व धन वसूल केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. तिसरी अट होती का ज्या आदिवासीच्या जमिनी पेसा क्षेत्रामध्ये शासनाने 2006, 2008, 2012 मध्ये शासन परिपत्रक काढलं, आदिवासींना जमिनीचे पट्टे दिले जातात, गैर आदिवासींना 3 पिढ्याचा पुरावा द्यावा लागतो. परंतु मराठवाडा आणि आमचा मुख्य संग्राम हा निजाम राजवटीचा विभाग राजुरा तालुका, या तालुक्यामध्ये 60च्या पूर्वीचे कुठलेही पुरावे गैर आदिवासींना देता येत नाही. म्हणून गैर आदिवासींना जी शासनाने, केंद्र शासनाने जी अट टाकलेली आहे याच्यामध्ये राज्य सरकारनं पुढाकार घ्यावा आणि 3 पिढ्यांची अट शिथिल करून त्यांना मोबदला द्यावा. आज आम्ही पाहतोय का वन्य प्राण्यांसाठी एकीकडे कायदा कडक झाला, वन्य प्राण्याला मारता येत नाही, परंतु डुकरं शेतामध्ये पीक ठेवत नाही, रोही शेतामध्ये पीक ठेवत नाही, शेतकऱ्यांचा संपूर्ण पीक नष्ट होतो. आज पेरणी करा, एक महिन्यात खाऊन पूर्ण साफ करतात, पंचनामा एक महिन्यानंतर होतो, त्याच्या पदरामध्ये शेतकऱ्याच्या काही पडत नाही. म्हणून शासनाने ज्या ज्या क्षेत्रामध्ये वन्य प्राण्यांचा हैदोस आहे त्या ठिकाणी आपण वन विभागाच्या मार्फतीनं किंवा शासनाच्या मार्फतीनं 75% अनुदानावर शेतकऱ्यांना आपण तारेचं कुंपण, झटका मशीन अनुदानावर द्यावी. ज्यांचं नुकसान होत आहे त्याच्यासाठी काळबद्ध 7 दिवसामध्ये अंमलबजावणी करून शेतकऱ्यांचे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.